इथे आपण आता बटर टाकून घेणार आहोत. मी काही तेल वापरलेले आहे आणि काही बटर. इथे बटरच्या जागी तुम्ही तूप पण वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. बटरने टेस्ट छान येते, त्याच्यामुळे इथे आपण बटर टाकणार आहोत काही प्रमाणात. तर पहिले तूप, तेल तुम्हाला जे आवडेल ते इथे तुम्ही टाकू शकता. तर इथे आपलं बटर ते गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला जिरे आणि बारीक चिरलेले मी 3 कांदे घेते. आता इथे आपल्याला हा कांदा छानपैकी इथे फ्राय करून घ्यायचा आहे. मुंबई स्टाईल यामध्ये आपण मसाला पाव करत आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर इथे मंद आचेवरती आपण इथे कांदा छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे आपला कांदा थोडा सोनेरी होत आलेला आहे. इथे आपण आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घेणार. तुम्ही इथे आलं आणि लसणाची पेस्ट आवश्यक टाका, याच्यामुळे ते छान येते. इथे सी तुम्ही स्किप करू नका आणि थोडी जास्त टाका. तर इथे मी आता छानपैकी याला पण मिक्स करून घेते. आणि इथे मी टाकते एक शिमला मिरची, ही पण अगदी बारीक कट करून घेतलेली आहे आपण. आता इथे आपण हे थोडी शिजून घेणार आहोत. आणि इथे टाकायचे आपल्याला थोडंसं मीठ कांद्यामध्ये, म्हणजे आपल्या ज्या बाकीच्या भाज्या आहेत त्या छानपैकी शिजून तयार होतात लवकर. अगदी कमी मीठ टाकते मी, आपण नंतर मीठ ॲड करणार आहोत. आता इथे आपण शिमला मिरची छानपैकी इथे आपल्याला शिजवून घ्यायची. आपण पावभाजी नेहमीच करतो, पण तुम्ही मसाला पाव करून बघा, खूप छान लागतात आणि अगदी कमी वेळेत. जेव्हा आपल्याकडे काही नसतं, भाजीला सुचत नाही, तर तुम्ही या पद्धतीने करून बघा. तर आपण आता इथे शिमला मिरची पण छानपैकी इथे शिजवून घ्यायची आपल्याला ही. आणि वाटल्यास आपण इथे अजून थोडंसं बटर ॲड करू शकतो. तर आता इथे मी गाजर टाकून घेते कलरसाठी. जर तुमच्याकडे बीट असेल तर तुम्ही ते बीट टाकू शकता. गाजरमुळे पण ते छान येते, त्याच्यामुळे मी इथे थोडंसं गाजर घालून घेतलेलं आहे. आता परत इथे आपण हे थोडं वेळ शिजवून घेणार आहोत. आणि इथे टाकणार मी 2 टमाटर. हे छोटे असल्यामुळे मी इथे 2 टाकलेले. जर तुमच्याकडे मोठे असेल तर तुम्ही इथे 1 टाका. आता इथे आपण परत याला छानपैकी मिक्स करून इथे शिजवून घेणार आहोत. तुम्ही इथे टमाट्याची ग्रेव्ही पण करू शकता, पण टमाटा जर तसं टाकला ना तर अजून छान टेस्ट लागते, त्याच्यामुळे आपण इथे पूर्ण टमाटर टाकून घेणार आहोत. आता इथे परत आपण याला शिजून घेऊ छान. याच्यावरती आता मी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून देते. अगदी नरम होऊन जातं आपलं हे टमाटर. तर इथे आपले बघू शकता तुम्ही सर्व भाज्या छानपैकी शिजून नरम झालेल्या आहे. आता याच्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. आणि जर तुमच्या इथे भाज्या नरम झाल्या असेल तर इथे तुम्ही थोडंसं पाणी ॲड करून याला शिजून घेऊ शकता. तर इथे बघू शकता तुम्ही छानपैकी आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण घरगुती मसाले ॲड करून घेणार आहोत. हळद, पावभाजी मसाला. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार पावभाजी मसाला आणू शकता, एव्हरेस्टचा, बादशाहचा, जो आवडेल तो. तर इथे माझा घरगुती आहे. आणि 1 चम्मच तिखट. आता इथे आपण थोडीशी धनिया पावडर टाकून घेणार आहोत. आता इथे मी सर्व मिक्स करून घेते. कोथिंबीर, थोडी कोथिंबीर इथे जास्त घाला. आणि इथे टाकणार मी थोडीशी कस्तुरी मेथी. तर कस्तुरी मेथीमुळे भाजी छान होते आपली, याच्यामुळे थोडी कस्तुरी मेथी हातावरती चोळून तुम्ही याच्यामध्ये घालायला विसरू नका. आता इथे आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आणि आता इथे सगळ्यात शेवटी आपण टाकणार मीठ. आणि याच्यामध्ये आपण टाकणार थोडंसं पाणी, अगदी थोडंसं पाणी घालायचं इथे आपल्याला. आणि याच्यावरती आपण आता झाकण ठेवू परत 2 मिनिटासाठी. ते झाकण काढून घेऊ आणि भाजी मॅश करू इथे थोडी या पद्धतीने. अगदी मुंबई स्टाईल या पद्धतीने आपण ही भाजी करत आहोत, मसाला पाव. तर इथे तुम्ही बघू शकता ही आपली इथे मसाला पावची भाजी झालेली आहे. याच्यामध्ये वाटल्यास तुम्ही इथे थोडंसं लिंबू टाकू शकता, पण इथे माझा छोटा मुलगा असल्यामुळे मी इथे लिंबाचा वापर केलेला नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे टाका. आता इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छानपैकी ते तयार शकता तुम्ही, छानपैकी ती आपली भाजी शिजून तयार झालेली. आता इथे मी पाव भाजून घेते आणि छानपैकी ते आपण पाव भाजून घेऊ. इथे आपले तयार झालेले आहे आता मसाला पाव. तुम्ही बघू शकता किती छान आपले ते मसाला पाव तयार झालेले आहे. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.